नकट्याच्या लग्नाला 12 इग्न अशी कोणीतरी ती म्हण तयार केली की नाही, ती बरोबरच आहे. म्हणजे माझ्या बाबतीत तर पुरेपूर आज कनी बरोबर लागू झालेले. झालं असं, एक तर व्लॉग कोणी बघत नाही, व्हायरल व्हायचा तर ते यूट्यूब काय पत्ता नाही, कधी व्हायरल करते बिचारं काय माहीत. त्यात तुम्हाला माहिती आहे व्लॉग बनवायला किती उलाढाली करायला लागतात. मोबाईल कुठं ठेवायचा आहे, तो कुठल्या अँगलला ठेवायचा, तो 17 वेळा खाली पडतो आहे. अशात माझे एक काय दोन मोबाईल बाद झालेले आहेत आणि हा नवीन मोबाईल घेतलेला आहे आणि ह्याला पण कनी आता काय नवीनच प्रॉब्लेम व्हायला लागला माहिती आहे, ते मी सांगते. इथं पहिल्यांदा कनी माझं सकाळचं आता आवरायचं चालू आहे. तर काल होती संक्रांती, पण काल काय पुरणपोळ्या केल्या नाहीत, कारण एकादशीला नैवेद्य चालत नाही म्हणून हे आज रहाट गाडगं पुरणपोळीचं मी आज घातलेलं आहे. तसंही आज गुरुवार आहे ना आणि आमच्या घरी काय नॉनव्हेज गुरुवारचं खात नाहीत. तर मग नाश्त्याला काय बनवायचं, रात्रीचा भात शिल्लक होता, मग तोच कनी फोडणीला दिला. भात फक्त फोडणीला देताना एक लक्षात घ्यायचं, जर तुम्हाला फडफडीत भात आवडत असेल ना, मोठ्या गॅसवरच कनी सतत असे ह्या चमच्याने म्हणणार उलातनं छोटं, तर ह्यांना असं परतत राहायचं, म्हणजे भात कनी चवीला येतोय फोडणीचा. त्यानंतर हा बघा मी ऑनलाईन शर्ट मागवलेला आहे. तर हा लुक माझा कसा वाटतो तो थोडासा मला कसा दिसतोय ते नक्की सांगा, कारण ह्या शर्टसाठी माझ्या नवऱ्यानं बेकार कमेंट पास केलेली आहे मला, तेही तुम्हाला सांगेन. तर इथं कनी सकाळीच मी पुरणपोळीसाठी डाळ शिजवून घेतली होती, त्याचं पाणी पण बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि आता म्हटलं पहिल्यांदा चहा बनवून चहा थोडासा घ्यायचा, तोपर्यंत चावीला पाणी आलं. पाणीवरची टाकी भरलेली म्हणून म्हटलं कनी इकडलं हे मी इकडल्या झाडांसाठी कॉक पाईपलाईन केलेले आहे, तो कॉक चालू केला, कारण किती घरातली कामं असली ना हे माझं महत्त्वाचं असते आणि हे मला जर नाही केलं ना तर माझं मन समाधानी होत नाहीत. तर इथं कॉक चालू करायला आल्यानंतर बाकीची फुलं काय काढलेलीत, एक मोगऱ्याचं फूल सापडलं, म्हटलं महादेवाला ते बरं पडेल म्हणून मी ते काढून घरी आणलं. पुरणपोळीची डाळ शिजवत घालतानाच एका बाजूला मी बटाट्याचा कुकर पण लावला होता, तो पण माझा आता गार होत आलेला आहे. त्यामुळे मला आता पहिल्यांदा भाजी करून घ्यायची म्हटली. तर भाजीसाठी मला वाटण करायचं होतं. तर हे बघा मी म्हटलेलं खोटं नाही, तोपर्यंत पडला फोन. चला पहिल्यांदा वाटण करून घेऊया. तर हे मिरची, आलं, लसूण आणि थोडीशी मी कोथिंबीर, नाही कोथिंबीर घातलीच नाही, कोथिंबीर मी नंतर चिरून घातली. म्हणजे यात फक्त मिरची, आलं, लसूण एवढंच कधी पाणी न घालता कोरडं वाटण करून घेतलं. म्हटलं बटाट्याची भाजी करायच्या अगोदर पापड तळणीचं काहीतरी थोडंसं तळून घेऊया, कारण पुरणपोळी असलं की हे तळणीचं लागतंच. आणि मी सगळे डबे कधी लॅपटॉपवर ठेवले होते, थोडंसं काढून ठेवलं होतं, पण त्यात पापड, कुरडया, सालपापड्या त्या संपल्या होत्या आणि त्याच पोरांना आवडतात, म्हणून म्हटलं त्यातलं थोडं थोडंसं कनी एका डब्यात आता खाली काढून घेऊया आणि थोडंसं आजच्या तळणासाठी पण टोपणामध्ये काढून घेऊया.
तर इथं बघा, तोपर्यंत माझा नवरोबा काहीतरी कामासाठी काहीतरी सांगण्यासाठी आले होते. त्यांना मी हा शर्ट घातलेला दिसला. मला म्हणतात आमच्या इथे आहे काय, तर त्या शाळेचा म्हणे युनिफॉर्म घातल्यासारखं दिसतेस. तुम्ही सांगा मला हा शर्ट चांगला नाही वाटत का? थोडंसं वेगळा वाटला म्हणून मी हा ऑनलाईन मागवला होता. तर ते पापड वगैरे काढले, खालच्या डब्यात पॅक करून ठेवले आणि थोडंसं काढलेले की नाही म्हटलं आता ह्या कढईमध्ये मी भात फोडणीला दिलेला. भांडी कमी पडायची असतील ना तर मी असं काहीतरी करते. भात काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये पापड वगैरे तळून घेतले. पापड वगैरे तळून घेतल्यानंतर मी फुलपात्रात सगळं तेल काढून घ्यायचं. त्यानंतर परत कनी ते वाटीतून तेल ओतायचं, म्हणजे जो पापड वगैरे तळलेला गाळ असतो ना तो वाटीमध्ये राहतो. तसं करायचं. किती जरी झालं ना तर तळणीचं थोडंसं असं खार शिल्लकच असते, त्यामुळे असं करायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी बटाट्याची भाजी फोडणीला टाकली. आता मी इथे येळवणीची आमटी पण बनवते. त्या बाजूला कनी मी थोडंसं येळवणीचं जे अर्क होता तो त्यात थोडंसं साधं पाणी घातलं आणि ते गरम करायला घातलेलं आहे. चला तर पहिल्यांदा कनी आता आमटी फोडणीला देऊन घेऊया. हा, आणि अजून एक सांगायचं विसरूनच चालले होते, येळवणीच्या आमटीसाठी मी हिरवं वाटण केलेलं आहे. ते म्हणजे ओलं खोबरं, सुकं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण याचं पाणी घालून वाटण केलेलं आहे. येळवणीची आमटी फोडणीला दिल्यानंतर ती दुसऱ्या गॅसवर मी आता शिजवत ठेवलेली आहे. आणि एका बाजूला आता डाळ पुरण तयार करून घेतलं, म्हणजे डाळ शिजलेली होती त्यामध्ये गूळ वेलची पावडर टाकून पुरण तयार करून घेतलं. आणि ते थोडंसं म्हटलं 5-10 मिनिट बसले, थोडंसं का नाही एकसारखं उभं राहून पण का नाही असं थकल्यासारखं वाटते. 10 मिनिट झाल्यानंतर इथं माझ्याकडे पुरणाची चाळण आहे, त्यावर मी हे सगळं पुरण तयार करून घेतलेलं आहे. पुरण शिजवायच्या अगोदर मी पोळीसाठी जे गव्हाचं पीठ कनी मी गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या करते, ते पीठ मळून मी पाण्यामध्ये घालून ठेवलं होतं. हे पुरण करून घेतलं, त्यानंतर ते थोडंसं अर्धा तास भिजत घालायचं, ते पाणी काढून टाकायचं आणि तेल लावून परत ते रगडून कनी गव्हाचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे अशी मऊ लुसलुशीत कनी पुरणपोळीचं पीठ तयार होते. त्यानंतर इथं मी आता पोळ्या सगळ्या शेवटी बनवायला घेतलेले आहेत. पोळीसाठी इथं मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ वापरली होती, कारण कसं आहे पोळीचा सण म्हटलं की एक सकाळी केला की संध्याकाळच्या जेवणासाठी पण येतं. आणि तुम्ही म्हणाल अर्धा किलो डाळ एवढी कशाला लागते, तर ताईनं मला आमच्यात कसं पुरण भरपूर अशी असणारी पुरणपोळी आवडते, त्यामुळे पिठावर लाटायची आणि तेलावर भाजायची, अशी गुबगुबीत म्हटलं की नाही तरी असं भरगच्च पुरणपोळी आवडते, त्यामुळे माझ्याकडे जास्त होत नाहीत. अर्धा किलोत नाही म्हटलं की नाही 17 ते 18 जास्तीत जास्त होतात पोळ्या, जास्त होत नाहीत.
इथं मी देवाला नैवेद्य दाखवायलासाठी आणि घरात सकाळच्या खायला होतील एवढ्या पुरणपोळ्या बनवून आता माझ्या झालेल्या आहेत. उरलेल्या पोळ्या मी कणी नंतर करणार आहे, म्हणजे 4च्या दरम्यान करून घेणार आहे, कारण अजून माझे कपडे धुवायचे. पाणी आलेलं पण घरातलं आवरायचं होतं आणि कपडे पण भिजत घातलेली, भिजायची होती, भिजल्याशिवाय निघत नाहीत म्हणून म्हटलं नंतरच धुवून घ्यायचं. आता हे उरलेल्या सगळ्या पोळ्या करायच्या म्हटलं तर वेळ लागणार, म्हणून म्हटलं सकाळी जेवढ्या होतील तेवढ्या खायला लागतात तेवढ्या करून घ्यायच्या, बाकीचं ठेवून द्यायचं. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी पुरण वगैरे केवढं शिल्लक राहिलं एवढं आहे, म्हणजे अजून याला का नाही 1 ते 1.5 तास तरी नक्कीच जाणार. इथं मी पांढऱ्या कापडामध्येच पसरून ठेवलेले, म्हणजे असे एकमेकावर ठेवलं की नाही असं उकलून येतं, उकलून म्हणजे त्यातलं पुरण बाहेर येतं. म्हणून मी थोडंसं का नाही 5-10 मिनिट अशा पसरून ठेवायच्या कापडावर, त्यानंतर एकमेकावर ठेवून का नाही मग तुम्ही चपातीच्या वगैरे भांड्यामध्ये ठेवू शकता. डायरेक्ट असं चपातीच्या भांड्यात नाही ठेवायचं, नाहीतर ते पुरण बाहेर येतं. तर तेवढ्या पोळ्या झाल्यानंतर सगळं साहित्य असं झाकून ठेवलं आणि इथं आता कपडे धुवायला बाहेर आलेले. तसं तर मी सकाळी सगळे बेडशीट पिलो कवर वगैरे बदललेले आहेत आणि त्याचं मशीनला एकदा लावलेलं आहे. अजून जे रोजची कपडे होतील त्याचं एकदा कनी मशीन होईल, म्हणजे ते भिजत घातलेले आहेत. आणि म्हटलं ह्यांची वर्कशॉपची वगैरे आणि माझी साडी पण एक मला हातानं धुवायची होती, ती जीन्स वगैरे असं म्हटलं तेवढं ते हातानं धुवून घ्यायचं, कारण नाही म्हटलं तर आज 2 वेळा मशीन होणार, म्हटलं तिसऱ्या वेळेला पण पाणी पण जास्त संपतं आणि वर्कशॉपचे कपडे कसे हातानंच धुवायला लागतात. ही हाताचे कपडे धुवून होई तोपर्यंत माझं बेडशीटचं मशीन पण झालं. ते बेडशीट वगैरे सगळे उन्हात घालून घेतली. त्यानंतर रोजचे कपडे पण मशीनला लावली, म्हणजे सगळीच कामं माझी आवरली. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून जेवण करून घेतलं. त्यानंतर काय मी लगेच पुरणपोळ्या केल्या नाहीत, कारण मी ते 4ला घालणार आहे. चला ताईनं, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही व्लॉग टाकत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबला येत राहील. चला तर धन्यवाद.